आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा बारा जानेवारी दोन हजार चोवीसच्या सुट्टीच्या अनुषंगाने आहे. अर्थात ही सुट्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही याची सुरुवातीला आपण नोंद घेतली पाहिजे. ज्या जिल्ह्याचं पत्र आहे त्या जिल्ह्याची ही सुट्टी आहे आणि ही सुट्टी कोणकोणत्या शाळांसाठी लागू आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि विशेष म्हणजे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत आणि कोणत्या प्रवर्गासाठी आहेत हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे जे पत्र आहे ते पत्र समजून घेऊया. जिल्हा परिषद जालना शिक्षण विभाग माध्यमिक यांचं हे पत्र आहे. हे पत्र दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसचं आहे आणि हे पत्र जालना जिल्ह्यातील माननीय प्राचार्य आणि माननीय मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्रस्तरीय प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्रशाला, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंतर्गत जिल्हा परिषद जालना अशा सर्व शाळांसाठीच हे महत्त्वाचं असं पत्र आहे. पत्राचा विषय आहे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस मा जिजाऊ जयंती उत्सव, सिंदखेड राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा निमित्त सुट्टीबाबत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त विषयान्वये दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मा जिजाऊ जयंती असल्याने दरवर्षीप्रमाणे सिंदखेड राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथील होणाऱ्या उत्सवानिमित्त जालना जिल्ह्यातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्रस्तरीय प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्रशाला, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंतर्गत जिल्हा परिषद जालना यांना एक दिवसीय सुट्टी देण्यात येत आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ व शासनाने प्रचलित आदेश नियम मार्गदर्शक सूचना यानुसार आवश्यक किमान दोनशे तीस शैक्षणिक दिवस शाळेचे कामकाज होईल या अटीच्या अधीन राहून शाळांच्या सुट्ट्यांचे नियोजन करावे व त्यामध्ये बदल करण्याचा निर्णय पालक शिक्षक संघाच्या बैठकीमध्ये मान्य केला जावा. या अटीचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता माननीय प्राचार्य आणि माननीय मुख्याध्यापक यांनी घ्यावी, असं माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि प्रतिलिपी माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, तसेच माननीय जिल्हाधिकारी जालना, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना, माननीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर आणि सर्व गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद जालना यांना योग्य त्या कार्यवाहीस्तव हे सर्व पत्र जे आहे या पत्राच्या अनुषंगाने महत्त्वाचा विषय हा कळविलेला आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र असून हे जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.